नेहा.
गेम तू आतापर्यंत तू बोलली मला. नाही नाही, तू बोलली आता.
हिलाच नकोय.
सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेले आहेत, सगळेजण सिलेक्ट करणार आता. अजून आहेत सगळे गिफ्ट वगैरे द्यायचं प्लॅन आहे मला आपल्या युट्यूब सबस्क्रायबरला. कुणा कुणाला पाहिजेत कमेंट करून सांगा. हे बघा, याला कॉस्ट.
नाही, मामाला सगळ्यातलं एक एक हवं.
बुधवार आहे पण आज. हे काय रे, हॅपी बर्थडे. तुला काही नाही बोललो बाबा, प्लीज, तुला काहीच नाही बोललो. वा वा, अरे वा, फोटो पडली आपली बारी. हा, विसरले का? वा वा वा, नेहाच्या वेळेस टाळ्या मारले रे. आता
तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
नेहाने गिफ्ट आणले तुझ्यासाठी आजी. अगे काही नाही, खर्च विर्च नाही केला. अरे, नेहा निघतच नाही यार. हा चल ना. बट आता काय ना, सांगून टाक.
बोलणार आहे ना, आम्ही नवीन मॉडेल शोधणार आहे आता.
अरे बापरे, अरे बापरे.
एवढं बोलणं झालं.
जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता हा ब्लॉग स्पेशल आहे, कारण आज आहे आमच्या आजीचा बर्थडे आणि मी म्हणलं की चला ब्लॉग घेऊ. सध्या आहे ना ब्लॉग घ्यायचा अशी ते वाईबच येत नाही, अशी नाही का ती एक इच्छा या सगळ्या गोष्टी सगळ्या ज्या चालल्यात त्यामुळं. बट ठीक आहे, तरी पण मी ठरवलं आहे की मी घेणार आहे जरा छान छान ब्लॉग्स आपण घ्यायचेत. सो ठीक आहे, आता मी चाललो आहे. ॲक्च्युली केक वगैरे घेतला, तेव्हा तिकडे केक वगैरे घेतला, त्याच्यामध्ये गिफ्ट्स आहेत, आजीसाठी गिफ्ट आहे आणि प्लस अजून पण गिफ्ट आहेत. अरे ह्याच्यामध्ये मला ना काहीतरी तुम्हाला गिफ्ट्स पण द्यायचे, आपल्या सबस्क्रायबरसाठी काहीतरी गिफ्ट द्यायचे, पण काहीतरी असं प्लॅन करून द्यायचं. सो गिफ्ट्स पण दाखवतो, एकदम ब्रँडेड गिफ्ट आहेत हा, ते पण दाखवतो. आजीसाठीचं पण गिफ्ट आहे, प्लस आता बाकी सगळ्यांना पण देऊ आपण गिफ्ट. हा ॲक्च्युली असं गिफ्टिंगवाला ब्लॉग आहे वाटतं, ह्यांना गिफ्ट, त्यांना गिफ्ट, सगळ्यांना गिफ्ट. <laughs> सो आता मी केक वगैरे घेतलेला आहे, आजीसाठी केक वगैरे घेतलेला आहे. आता मी चाललो आहे, नेहाला शकुलीला घेतो आणि मग आपण इथे जाऊ आणि मग सेलिब्रेट करू बर्थडे. तुम्ही बघत राहा ब्लॉग, भारी होणार आहे ब्लॉग. तर निघालो आता मी डायरेक्ट. आणि मेन म्हणजे ना मी इंस्टाग्रामवर पण व्हिडिओ टाकलाय, जे इंस्टावर इकडे आले असेल त्यांना माहिती आहे गिफ्ट्स काय आहेत, पण जे यूट्यूबवर आत्ता बघता तुम्ही फर्स्ट टाईम, तुम्हाला माहिती नाही गिफ्ट काय आहेत. आजीसाठीचं गिफ्ट कोणालाच नसेल माहिती. आता काय ते नेहाने चॉईस केलं, सो नेहाकडनंच आहे ते. सो ठीक आहे, तुम्ही बघा ब्लॉग, आता तुम्हाला समजेल. गिफ्टिंग ब्लॉग आहे हा, नुसतं गिफ्ट, ओनली गिफ्ट, राडा. <laughs> चला ग्रेट. सगळे तू चॅलेंज पूर्ण करणार का पण 100% मग? 100%.
माझ्याकडून होणार, माझ्याकडे सोबत चॅलेंजच लावू नको.
छकुली बोलतीये की ती ते आहो जाओ करायचं चॅलेंज पूर्ण करणार. ती मला बोलणार आहो जाओ, ती मला रिस्पेक्ट देऊन बोलणार पूर्ण 24 तास, मग मी जिमला जाणार.
तुझ्या जिम साठी मी काय, तुझ्या जिम, तुमच्या जिम साठी मी काय पण करायला तयार आहे.
<laughs> अरे ते आहे अजून एक घ्यायचे, ते गिफ्ट घ्यायचेत ना, अजून एक घ्यायचे.
घेतलं
हा ते आपण देऊ ना वरती सगळ्यांना. दादा तुम्ही चला.
दादा
हे काय इथं इथं ठेवलं इकडं.
दादा, तुम्ही चला की.
हा बस 24 तास हा काहीच हो, 24 आवर्स. अरे होतच नाही कुणाकडनं, मला माहिती आहे हे कुणाकडनं होतच नाही.
मला वाटलं
चला, गिफ्ट घेतल्यात, कोल्ड्रिंक घेतलं.
हे कुठलं आहे?
ते देऊ ना वरती गिफ्ट. ते नाही रे, ब्लॅकवालं हळू घेतात, खूपच आहे. हां हां,
मी कायम पण बोलायला
माझ्या जिमसाठी कायमचं. बापरे, खूपच गेम.
ब्लॅक. नेहा, कोणाशी बोलत होते?
तू आतापर्यंत तू बोलली मला. नाही नाही, तू बोलली आता, खरं सांग.
तुला नको तुला नकोय का तुझ्या? मला वाटतं हिलाच नकोय. मला वाटतं हिलाच नकोय. हीच चालू करते.
चुकलेली आहे गाईज, कुणालाच जमत नाही जास्त रिस्पेक्ट द्यायला मला, त्यामुळे जाऊ द्या. चला, आलेलो आहेत आपण.
तुम्ही तुमच्या हिशोबाने करा ना मग जिम. तुम्ही मोटिवेट स्वतःला.
नाही ना, आम्हाला ते चॅलेंज पूर्ण झालेलं पाहिजे. ए कुठे आलो?
कुठे
अरे येडे, बंद करते पाय.
ते दाबलंच नाही तुम्ही.
माझे हात बिझी आहेत ना दोन्ही पण, त्यामुळे तुम्ही दाबायचं असतं.
आमचे पण आहे.
काय एवढं काय नाहीये. ते कोल्ड्रिंक पण मी घेऊन आले.
तुमचं काय आहे?
बघ माझ्याकडे गिफ्ट आहेत गाईज, ह्यात गिफ्ट आहेत, ह्यात खूप गिफ्ट आहे. ह्याच्यात आजीचं गिफ्ट आहे ह्या ह्याच्यामध्ये. चला तर गाईज, ह्याच्यामध्ये होते हे गिफ्ट मस्त, सगळे ब्रँडेड परफ्युम्स.
शनेलचा बघू कसा आहे?
अर्ध घेऊ का तुम्हाला अर्ध?
शनेलचा फ्रुटी आहे.
मग सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेले आहेत, सगळेजण सिलेक्ट करणार आता. अजून आहेत का ह्यात? नाही, सगळे काढलेले आहेत, सगळे ब्रँडेड परफ्यूम्स. तो CR7 पण भारी आहे त्यातला, तो मॉन ब्लँक लेजंड, जॅगवारचा, शनेल आणि आपण हा अरमानी.
मला तो बघू जॅगवारचा. मला पण मला वारसा हा कुठला छकुली तू याच्यावरनं काढलाय?
नाही दिसत ते लोगो यार, इकडून आहे जॉर्जिओ अरमानी.
ए छान आहे. कुठला?
आणि हेच सगळे गिफ्ट वगैरे द्यायचं प्लॅन आहे मला आपल्या यूट्यूब सबस्क्रायबरला पण. पण ते कसं ते मी अजून प्लॅन केला नाही आहे. आणि गिफ्टच द्यायच्यात, काही प्राईज वगैरे काही नाही. मी आणले होते आपल्या इंस्टाग्रामसाठी फ्री गिफ्ट देण्यासाठी.
हा पण एकदम मेन्स टाईप आहे.
मग थोडे मी इथं पण आणले 20-25, थोडे तिकडे देणार आहे. आणि आता यूट्यूब सबस्क्रायबर म्हणतील मग आमचं काय आहे, कुणा कुणाला पाहिजेत कमेंट करून सांगा.
मला तो बघू ना जॅगवार.
हे बघा, लॅकॉस्टे, मॉन ब्लँक लेजंड, CR7चा, सगळे ओरिजिनल आहेत आहे. हे बघा, व्हाईट लंडन, हा जॅगवारचा, तो कॅल्विन क्लेन.
हा छकुलीचा का?
कुणा कुणाला पाहिजे कमेंट करून सांगा लगेच. फ्री गिफ्ट आपल्या यूट्यूब सबस्क्रायबरला पाहिजे असतील तर कमेंट करा. त्या कमेंटला जर मॅक्झिमम लाईक असतील तर तुम्हाला पण देणार एक्झॅक्ट.
कुठला चांगला आहे माहिती
पण कमेंट करा, मला बघायचं कुणाचं फ्री गिफ्टवाल्या कमेंटला किती लाईक येतात. ठीक आहे, कमेंट करा. हे पण कसे आहेत खरं खरं रिव्ह्यू द्या. लोकांना वाटेल काय खोटं बिटं आणले मी, काय ओरिजिनल आहे ना.
तो बघू मला.
भारी आहे. हा घेतला तू?
आप्पा review, genuine review,
best, एकदम बेस्ट.
क्वालिटी आहे ना.
अरे ओरिजिनल.
हे बघ, हा पण CR7चा जबरदस्त.
मी हा घेतला.
कुठला? लॅकोस्टी, खतरनाक.
हा सेंट पप्पांना आवडू शकतो. पप्पांना आवडलं.
कुठला? White London.
थोडासा मस्ती आहे.
आजी तुला कुठला आवडतोय?
मला तर काही
अरे अंगावर मारायचं बॉडी स्प्रे, काय माहित नाही. तो पण माहिती, त्याची बॉटल बघ कशी आहे, त्याची बॉटल बघ कसली आहे जबरदस्त. त्याचा पण भारी आहे.
त्याचा बॉक्स दे ना.
ह्यातले 5-6 तर माझ्याकडे ऑलरेडी आहेत. किती पाहिजे तुम्हाला आप्पा? तुम सिर्फ बोलो.
सगळ्यातला एक एक. सगळ्यांना नाही, मामाला सगळ्यातला एक एक हवा.
तेवढे नाही आणलेले मी, सगळ्यातलं एक एकला आणलेले. काकू तुला कुठला पाहिजे बघ परफ्यूम?
मला तो अरमानीचा बघू कोणी घेतलाय का?
हा एक कॉमन आवडला तर मी दुसरा आणून दिलं लगेच, आपल्याकडे अजून आहेत. तो लेडीजच आहे आणि कॅल्विन क्लेन, हा लेडीजच येतो, तिला दे ना एकदा. सौरभ आला असेल. हा का? हो गिफ्ट डायरेक्ट.
काय बघते मग कुठला?
तुम्हाला कसे वाटले फ्री गिफ्ट कमेंट करून सांगा, आणि तुम्हाला हवे असेल तर कमेंट करा, ज्यांना ज्यांना हवे कमेंट करा. मी सांगतो कसं कसं देणार आहे आपल्याला, काय काहीतरी करू ना फन गेम, असंच काय डायरेक्ट आहे का नाही? भारी आहे ना, खतरनाक. व्हेज मागवलं का? बुधवार आहे पण आज. अरे काय रे,
बुधवार आहे पण आज. काय रे?
काय झालं?
कॅप मध्ये मारलेलं का?
कुठला मारला तू? कुठला होता?
अरे काका बसले उलट तुम्ही बसा.
हा आप्पा तुम्ही बसा, तुम्ही बसा. आप्पा बसतील, आप्पा पप्पा आणि आप्पा बसतील आजीच्या बाजूला. हा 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 तुम्ही दोघी बसाल तिकडे, काकू आणि तू.
आणि शुभांगी अरे हे बसतो
अरे मुलं नको.
मुलं नो मुलं.
झाली मोठी सगळी मुलं.
साईश पण आलेला आहे, साईज वाढून.
चालू हे वर्ष बघायचं.
अगं
काय काय सेंटी काय मारला तू? काय मारला? काय बोलली? तिला ते बरं वाटतं असं बोलायला काहीतरी गाण. हा ना, चांगलं चाललंय काहीतरी बोलायचं, कशाला कशाला सांगते, नको सांगू, तुझ्यापर्यंत ठेव. आजीचा केक ते हाताला गांधी मासे चालत आहे आजीचं. कुठे गेलं का? आजी आणि आजीची 3 मुलं बरोबर बसलेली आहेत. मोठा मुलगा, मधला मुलगा, सर्वात लहान मुलगी.
नाही नाही, मुलं बसण्याचं फक्त.
हा बरोबर आहे. चला बाकी आम्ही इकडनं टाळ्या वाजवतो, बरोबर ना? चला रेडी का?
तू तिथे बसली पाहिजे सेंटर.
फायनली ठरलं की तो बर्थडे
75.
फायनली ठरलेला आहे. 75वा बर्थडे आहे. 75.
नाही, 74 आहे नेक्स्ट इयर.
74 आहे का?
आपण आम्ही म्हणतो नेक्स्ट इयर
74च आहे, जाऊ दे. 74 आहे आजी, ऍडजस्टमेंट. 74, 74.
नाही, आम्ही
74. थांब थांब, पुढे घे. हो, 3, 2, 1. Happy birthday, happy birthday आजी, हॅपी बर्थडे डिअर आजी, हॅपी बर्थडे. तुमचा कल्ला चालू आहे वेगळाच. हो. वाजली. दे तू आत्या, तू केक दे.
ते ज्यांचं
ज्यांचं खरं प्रेम आहे त्यांनी द्या. मग सेवन पुढच्या वर्षी बर्थडे मोठा करू, एकदम जबरदस्त, आहे का नाही?
आजी 19
जा तुम्ही, जावा आता, मी शेवट जाईल.
74th birthday.
74th birthday, yes.
आजी, तुला चेरी
साईश म्हणूला बोललं, तुम्हाला विसरली आजी. तुमचं नावच नाही घेतलं. तुला काही नाही बोललो बाबा, प्लीज, तुला काहीच नाही बोललो कोण. ए अरे, द्या ना परत, कॅमेरा तिकडे गेला होता. आजी, हा काय प्रकार आहे केक द्यायचा? नीट द्या हाताने.
हेच का?
हा, इकडे बघून.
जास्ती गोड असतात आजी.
नाही, क्रीम नको.
वा वा, अरे वा, फोटो पडली. काय हा ना, सासूबाई म्हणते तुला.
सासूबाई येते.
सुंदराबाई, बरोबर. दिले का? चला, आता आपली बारी.
आम्हाला बोलवलं नाही जान्हवीच्या मुली.
हा.
आमचं नाव नाही आदित्य सौरभ.
नाव नाही घेतलं.
घे आता.
सौरभ.
तू गांधीं केला म्हणून.
माझं? हा. अरे, नेहाला विसरले का? वा वा वा, नेहाच्या वेळेस टाळ्या मारले रे, बापरे. ते ऑलरेडी बाजू होत्या.
नेहाच्या वेळेस.
ए चला, माझं पण घ्या धर रे.
बुलावा नाही आला.
बोल.
तुम्हाला बुलावा नाही आला.
मला ग्रांटेड घेतलं.
ठीक आहे, फक्त.
आम्ही दोघी एकदम देणार आहे.
हा, चालेल.
लाडक्या सुना.
नुसतं ते भरू नका ते.
आता लाडक्या सुना.
आता लाडक्या सुना.
ती पण आपली चालू आहे.
दम निघाला तुझा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हो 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 हो. तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
नेहाने गिफ्ट आणले तुझ्यासाठी आजी. काय नाहीये. हो, इथे इथे इथे. अगे काय नाहीये, A7 मधलंच आहे. काय खर्च विर्च नाही केला. हा.
या साड्या पडल्या तितक्या पूर्ण साड्या.
मग आता आम्ही काय देणार होतो?
ये ना तू पण.
हा, राहू दे. ए म्हणू घे रे, व्हिडिओ घे ना. हा.
अरे अरे.
कशी आहे?
ए 7.
A7.
अरे वा, काय त्या साड्यांचा ढीग पडल्या.
पण साड्यांचा ढीग पडलाय.
हो ना, किती साड्या झाल्या बापरे.
तर गाईज, आता जेवणाचं नियोजन चालू आहे इथे. बर्थडे सेलिब्रेट करून झालंय, ते सगळे गिफ्ट्स सगळ्यांना देऊन झाले. तुम्हाला पण पाहिजे, तुम्हाला कमेंट करावी लागेल. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी कमेंट करा. ज्याच्या कमेंटला जास्त लाईक्स येतील त्यातल्या काही लोकांना आपण देऊन टाकू. चला कमेंट करा तुम्हाला पण पाहिजे असेल तर. आता आम्ही इथे मस्त जेवणार आहे, गप्पा गोष्टी चालू आहेत मस्तपैकी. तिकडं सगळं जेवणाचं नियोजन. चला बघा, ब्लॉग बघत राहा. चला guys, bye bye guys, take care, bye bye. सगळ्यांनी सगळ्यांचे गिफ्ट घेतले का?
Yes, thank you.
चला. अरे नेहा निघतच नाही यार. नेहा चल ना. काय तर चल ना, तुला सोडतो ना मी. झालं, सगळ्यांचं पाय पडून झालं. चला चल चल पटकन, तू चल पटकन. काय guys, what is this? चला लवकर. अरे बापरे. तर गाईज, आत्ता मनू छकुली आणि नेहाला घरी सोडतीये. मी थोडंसं आता परत बाहेर आलेलो आहे, कारण तुम्हाला माहिती आहे का, एक मस्त करामत केलेली आहे आपल्या आवीनी आणि तो ॲडमिट आहे आत्ता हॉस्पिटलमध्ये. त्याचं ऑपरेशन होतं छोटंसं. तर इथं पोचतो 2 मिनटात मी हॉस्पिटलला. चलो बघत राहा ब्लॉग. अरे मग इथं दाढी बिडी वाढली आहे पूर्ण. तर गाईज, तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट डे बघताय आता. थोडंसं माझा अवतार इग्नोर करा, कारण माणसं दाखवते. बापरे, आता मी वुमन्सला डायरेक्ट नेक्स्ट डे बघताय. कपडे जरी माझे सेम असतील तरी मी सेम कपडे दुसऱ्या दिवशी घातलेले आहेत. नेहानी पण रे. अरे तू पण हो, काल पण तू हेच घातलं होतं. खरं का? Are you sure?
डामशोर.
डाम शो.
अच्छा, नेहा आता रडायला आलती गाईज.
काही काय पण.
अशी अफवा पसरवली आता राहुलने.
ते तुला त्यांनी काय केलं माहितीये का?
मग राहुल बद्दल पण एक अफवा पसरवायची मला.
तो टॉपिक त्यांनी स्वतःचा चेंज केलाय.
हा का?
स्वतःचा.
पण सध्या राहुल फार विचित्र वागतो सध्या. त्यांनी मला आता खूप बोललंय की दादा प्लीज काही सांगू नका. कारण माझ्याकडे पण आहेत त्याची, तो असं का वागतोय. बट आता काय ना,
सांगून टाक.
सांगून
कारण सांगून टाक.
टाकू का?
त्याशिवाय सुधारणार नाही.
खुलासा होऊन जाऊ दे का?
त्याशिवाय सुधारणार नाही, कारण की मग मेसेज करतात ना आपले,
बापरे, काय काय काय?
मग तुला कळेल. सुधारायलाच पाहिजे.
अरे बापरे, एवढे चिडलेत म्हणजे बा काय काय बोलताय.
हा हा, मग ती सकाळी चिडली, सकाळी भांडली माझ्याशी उगाच. नेहा
भांडले मी.
भांडले म्हणजे ते नाक तोंड वाकडं करून गेली, त्याला काय म्हणायचं?
मी हा बोलले मी, कारण की असंच असतं तुमचं ऐन टायमिंगला.
माझं नाही, माझं नाही, माझं नाही.
जेव्हा इथे येऊन पार्सल पडलेले असतात तेव्हा नाही कोण काय बोलत, तेव्हा मी बोलते तेव्हा.
ह्याला बोल, ह्याला बोल. काय हे? अरे
कट करून टाकू.
त्या नरूला सांग विकेच्या पोटात बुक्की घाल. आपण नरे एक बुक्की टाक आपल्याकडनं, 2-3 टाक गप्पा गप. हा आपल्याला कट कर म्हणून. आता रोहित बोलेल मला, ते आधी बोललेला कट कर ब्लॉग मधून. <laughs> तरी कट केला काय ब्लॉगच. बापरे. तर गाईज चालू आहे आत्ता. आता आज मला मीटिंग पण आहे आत्ता ॲक्च्युली. बघू आता कसा होईल ब्लॉग. कालचा थोडा छोटा झाला ना, त्यामुळे मी आत्ता घेतला. बट तुम्ही आज ब्लॉग बघताय आणि आजच आपली जबरदस्त ऑफर आहे. 27 आणि 28ला A7 studio वुमनला इथं खतरनाक ऑफर ठेवलेली आहे. आपण कसं आहे, मागच्या वेळेस 2 पीस कुर्ती दिले, 3 999ला 3 2 पीस कुर्ती दिले. मग आता ह्यावेळेस आम्ही कुर्तीवर ऑफर काढले की बाय 1 गेट 2 द्यायचे. रेट काय? 999, 899, 799, 800 रुपयाला अजिबात नाही, फक्त 699 रुपयाला तुम्हाला काय मिळणार आहे बघा. हे बघा काय जबरदस्त आहेत, फुल अम्ब्रेला पॅटर्नमध्ये, असं नाही का अम्ब्रेला कटमध्ये खूप डिझाईन्स आहेत. तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता, हे सर्वात बेस्ट पार्ट आहे, ऑनलाईन पण मागू शकता. हे बघा हे डिझाईन्स खूप आहेत. 8001, 8002, 36 या नंबरवर ऑर्डर करा फटाफट. डिझाईन्स खूप सारे आहेत. बाय 1 गेट 2 देतोय 699मध्ये, विथ फ्री होम डिलिव्हरी देतोय. तुम्ही शॉपला व्हिजिट केलं तर अजून बेस्ट होईल. तुम्ही शॉपला जर व्हिजिट केलं तर अजून भारी होईल. 27 आणि 28ला सकाळी 10 ते रात्री 9पर्यंत सेल असणार आहे हा. 27 आणि 28 फक्त सकाळी 10 ते रात्री 9, लक्षात ठेवा. आणि तर ऑनलाईन पण ऑर्डर करा, पण ऑनलाईन ऑर्डर करा तर हे डिझाईन मिळतील, ह्याचे फोटोज आहेत. बट तुम्ही जर ऑफलाईन आलात अजून भारी होईल. त्यामुळे ऑफलाईन जवळ झालं तर 100% ऑफलाईन या. हे बघत राहा ब्लॉग, बाकी खुलासे आपण नंतरच करू, जाऊ दे ना.
हा खुला ह्याचा ही जेव्हा जास्त करेल ना राहील तेव्हा आपण सांगू सगळ्यांना, आहे का नाही? मी तुझ्या बाजूने हा.
मी तर सांग म्हणजे माझ्या बाजूने काय?
ती तर बसलीच आहे आता सगळं हे करायला. रे बापरे.
कारण की तू मगाशी बोलणार आहे ना, काय आम्ही नवीन मॉडेल शोधणार आहे आता असं तसं खूप काय काय बोलत होता.
कोण?
म्हणलं ठीक आहे, मी जेवढं सहन करते ना, 20 20 25 25 करायचं तुमचं सहन करते ना, ते किती सहन करते बघू मग.
बापरे. अरे बापरे.
बापरे.
अरे बापरे.
एवढं बोलणं झालं मग मी का नाही करणार त्याचा खुलासा?
अरे बापरे.
मजाक चालू होती आमची मजाक दादा ऑफिस इकडे ना माहित.
नवीन मॉडेल शोधू म्हणलं तू असं डायरेक्ट नेहाला कट.
बघ कसा तू विचार कर.
ठीक आहे, तुला पण पटलं ना हे नवीन मॉडेल शोधू बोललं राहुल?
नाही बोलला तो. हा मग.
अरे बापरे, तो बोलायला जास्त बोलला राहू. आपली मजाक चालू होती ना ताई पण.
गाईज, राहुलच्या बाबतीत तुम्ही आता कमेंट होऊन जाऊ द्या, असं कसं बोलू शकतो तो?
नो, पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आम्ही मजाक मस्ती करत असतो. ताई आणि मी.
हा, पण तरी पण मजाकमध्ये पण असं कसं बोलू शकतो?
नाही, आमचं चालू होतं ना, काय होणार.
डायरेक्ट बाहेर काढून टाकायची गोष्ट करतो.
आमची मोटिंग मॉडेल दादा, थांबा थांबा, मॉडेलचं काय चालू होतं माहिती आहे का, की एक वर्षानंतर आता घरात एक छोटा मेंबर येईल नवीन, तेव्हाच.
हा. चला बाय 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 बाय. हो तर गाईज, किती वाजले माहिती आहे का? डायरेक्ट 12:15 वाजले, 12:15. एक मिनिट, 12:15 वाजलेत, मी घरी पोचलोय. अजिबात काही जास्त काम झालं नाही माझ्याकडनं. ब्लॉग एंड करतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका ज्यांना गिफ्ट पाहिजे. Bye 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 bye, take.